अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन हे दिल्लीतल्या तालकटोरा या स्टेडियमवरती पार पडत आहे आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. खरं तर गेले दोन दिवस हे साहित्य संमेलन अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडलं आहे. विशेष म्हणजे या साहित्य संमेलनात कुठलाही अजूनही वाद झालेला नाही आहे, त्यामुळे एकंदरीतच हा साहित्य संमेलन अतिशय वेगळा ठरलेला आहे. त्यामुळं आता आपण अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने या ठिकाणी साहित्यनगरी उभारण्यात आलेली आहे. त्यामुळे या प- अ, संपूर्ण साहित्यनगरीमध्ये विविध प्रकाशकांची पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात, ती खरेदी करता येणार आहे. एकंदरीतच या संपूर्ण तीन दिवसांचा साहित्य संमेलन कशा पद्धतीने पार पडत आहे, वाचकांचा प्रसि-, प्रति-, प्रतिसाद कशा पद्धतीने आहे, हे संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संतोष देशपांडे सर आहेत. अ, सर, काय सांगाल, कशा पद्धतीने संपूर्ण साहित्य संमेलन पार पडतंय आणि वाचकांचा कसा प्रतिसाद आहे?
अ, आता तुम्ही ग्रंथ दालनात आहात आणि इथलं जर वातावरण पाहिलं तर अम, प्रतिसाद हा दोन अ, पद्धतीने मोजता येतो. एक म्हणजे पुस्तकांची होणारी विक्री आणि दुसरं म्हणजे तिथे येणारा फुटफॉल. पहिल्या ह्याच्यामध्ये तसा काही फारसा प्रतिसाद नाही आहे विक्रीच्या दृष्टीने. मात्र दिल्लीचं संमेलन हे ॲक्च्युली नेटवर्किंगच्या दृष्टीने किंवा लोकांना भेटता यावं, बोलता यावं अशा पद्धतीने संमेलन या दृष्टीतनंच होताना दिसतं आहे. मात्र अनेक लोक येत आहेत, विचारणा होते आहे. अ, अर्थात ग्रंथविक्रेत्यांची विक्री किती होते हा विषय अ, थोडासा वेगळा आहे. पण आम्ही जे काही आमच्यापुरतं आम्ही बोलू शकतो की आम्ही ज्या काही गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत, उदाहरणार्थ मनोरंजनचा पहिला दिवाळी अंक लोकांना पाहता यावा म्हणून आम्ही ठेवला आहे, तुम्ही त्याच्यावरती कव्हरेजही दिलं आहे, तर ते लोक येत आहेत, पाहत आहेत. अ, नेते लोक बरेचसे येऊन गेले, साहित्यिक त्या तुलनेत फारशी आलेले नाही आहेत, एवढं मी नक्की सांगू शकतो.
अ, नक्कीच आपल्यासोबत अनेक प्रकाशक आहेत या ठिकाणी, अनेक लेखक देखील आहेत, आपण त्यांना देखील विचारूया. सर, काय सांगाल, आपलं देखील पुस्तक नवीन प्रकाशित झालेलं आहे, संसद भवन ते सेंट्रल विस्टा, काय आहे या पुस्तकामध्ये आणि एकूणच साहित्य संमेलन कशा पद्धतीने सुरू आहे आणि तुम्हाला नेमकं काय वाटतं?
हो. पहिलं साहित्य संमेलनाबद्दल बोलेन मी. दिल्लीमध्ये होत असलेलं अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन हे ऐतिहासिक आहे एका प्रकारे आणि महाराष्ट्राबाहेर इतक्या दूर हे साहित्य संमेलन होतं आहे. दिल्ली आणि महाराष्ट्र यांच्यात एकमेकांचं नातं हे काहीसं प्रेमाचं, काहीसं दुराव्याचं आहे. त्या पार्श्वभूमीवर होत असलेलं साहित्य संमेलन आणि त्याला मिळणारा प्रतिसाद माझ्या मते एक चांगल्या पद्धतीने साहित्य संमेलन चाललेलं आहे. आणि पुस्तकाच्या संदर्भात म्हणाल तर भारतीय राज्यघटनेला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. दोन संसद भवनाच्या इमारतींमधला हा प्रवास नाही तर पूर्ण राजकीय स्थित्यंतर जे झाली स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये त्या त्याचा सगळा लेखाजोखा या पुस्तकामध्ये आहे. पंडित नेहरू ते नरेंद्र मोदी आजवरचे पंतप्रधान त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा एक आढावा घेण्यात आला आहे. दादासाहेब मावळणकर पहिले लोकसभेचे सभापती ते आत्ताचे ओम बिर्ला यांच्या कारकिर्दीवरती काही प्रकाश झोत टाकला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून आजच्या घडीचे जे आपले महाराष्ट्रातले नेते शरद पवार असतील, नितीन गडकरी, संजय राऊत, रामदास आठवले यांच्यापर्यंतचा लेखाजोखा त्या पुस्तकामध्ये आहे. काही ऐतिहासिक घडामोडी ज्या घडल्या, महत्त्वाची विधेयकं पारित झाली, ऐतिहासिक चर्चा झाल्या, काही चांगले मिश्किल प्रसंग घडले, तसेच काही दुर्दैवी प्रसंग पण घडले.
अगदी. अगदी.
संसद भवनावरचा म्हणजे भारतीय लोकशाहीच्या मंदिरावरचा हल्ला असेल आणि नव्या सेंट्रल विस्टामध्ये पण परवा परवा झालेली घुसखोरी, ह्या सगळ्यांचा सर्वंकष आढावा घेण्याचा प्रयत्न मी या पुस्तकामध्ये केलेला आहे.
नक्कीच सर. अ, नक्कीच आपल्या ह्या पुस्तकाला तर चांगला प्रत प्रतिसाद मिळेलच, कारण की अ, प्रत्येकाला इतिहास जाणून घ्यायची किंवा राजकीयदृष्ट्या जाणून घ्यायची प्रत्येकाला आवड असते, त्यामुळे हे पुस्तक अतिशय अ, चर्चेचा विषय ठरणार आहे. एकंदरीतच संपूर्ण साहित्य संमेलनात आपण जर पाहिलं तर वाचकांची गर्दी आपल्याला बऱ्यापैकी या ठिकाणी पाहायला मिळतात. अनेक प्रकाशक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत की नेमकं यंदाचं हे कशा पद्धतीने त्यांना प्रतिसाद मिळतोय. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे सध्या?
प्रतिसाद म्हणायला गेलं तर संमिश्र प्रतिसाद आहे.
हम्म.
म्हणजे कालपर्यंत दुपारपर्यंत गर्दी होती, पण संध्याकाळनंतर जरा कमी झाली.
हम्म. बर. एकूणच लोक येत आहेत, विचारणा करतायत आपल्या प्रकाशनाविषयी, एकंदरीतच तसा अनुभव कसा आहे? म्हणजे एक दोन टप्प्यात असतात.
तसा प्रतिसाद चांगला आहे, एकदमही खराब नाही तसा.
हां.
म्हणजे लोक इंटरेस्टेड आहेत सनातनमध्ये. आमच्या वैदिक विश्वाच्या स्टॉलला खूप लोकांनी भेटी दिल्या आहेत.
वैदिक विश अगदी अगदी ठीक आहे.
विश्व वैदिक विश्व आमची नागपूरची संस्था आहे.
एकंदरीतच पाहिलं की आपण अ, प्रकाशनकडनं ऐकून घेतोय की अ, तसा फारसा प्रतिसाद म्हणजे विक्रीच्या दृष्टीने पाहिला तर तसा नाही आहे, मात्र मगाशी संतोष देशपांडे सरांनी सांगितल्या पद्धतीने लोक येत आहेत, भेटतायत, कनेक्ट होत आहेत. आपल्यासोबत रोहन प्रकाशकचे अ, पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल, एकूण कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय? अ, दिल्लीमध्ये साहित्य संमेलन भरतंय, तो एक अनुभव वेगळाच आहे, मात्र एकंदरीतच अ, विक अ, साहित्यिकांच्या दृष्टीने काय सांगाल, कशा पद्धतीने बघताय?
प्रतिसाद चांगला आहे.
हम्म.
नि नियोजन पण चांगलं केलेलं आहे आणि लोकं येतात, बघतात, पुस्तकं घेतात, ज्याला वाटेल तो घेतो आहे, नाही तर काही जणं बघून जातात.
हम्म. अगदी
त्यांना पुस्तकं बघण्याची संधी तरी मिळते ना, मराठी पुस्तकं.
मिळते. बरं सर, आपल्या प्रकाशनमध्ये कोणकोणत्या प्रकारची पुस्तकं मिळत आहेत?
आमच्याकडं कथा, कादंबरी, ललित चरित्र, राजकारणाविषयक पुस्तकं, लहान मुलांची पुस्तकं आहेत, सेल्फ डेव्हलपमेंटची पुस्तकं आहेत, असे बरेच प्रकार आम्ही वेगवेगळे व्हरायटीजचे हे करतो असं चांगली.
हम्म. अच्छा. अगदी. आपल्या प्रकाशनचं असं कोणतं एखादं पुस्तक आहे का जे जास्त सर्वाधिक विक्री गेलेलं आहे?
हां, हे आमचं यांनी घडवले सहस्त्रक म्हणून पुस्तक आहे.
अच्छा.
हां, त्याची खूप संदर्भ ग्रंथ आहे तो, तर त्याचे खूप प्रमाणात विक्री झालेली आहे चांगली.
अच्छा. धन्यवाद सर.
Thank you.
एकंदरीतच पाहतोय की अ, असे काही प्रकाशन देखील आहे जे खूप प्रसिद्ध आहेत आणि या ठिकाणी त्यांचे स्टॉल देखील लावण्यात आलेले आहेत. आपण आता महाराष्ट्र आर्य प्रतिनिधी सभा या ठिकाणी आलेलो आहोत. सर, एकंदरीतच काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद सध्या मिळतोय आणि एकंदरीतच दिल्लीत जे साहित्य संमेलन होते त्याकडे कसं बघ- बघताय?
अं, लोकांचा प्रतिसाद दोन दिवसापासून अं, साधारण राहिला, पण आज रविवार असल्यामुळं दिल्लीचे जे आहेत मराठी भाषी ते आज जास्तीत जास्त येतील असं वाटतंय आम्हाला. प्रतिसाद थोडा साधारणच आहे, असा खूप असा प्रतिसाद अजून भेटलेला नाही आहे.
अगदी.
हां.
आज जर पाहिलं तर आज तेवीस फेब्रुवारी आहे, भारत पाकिस्तान मॅच देखील आहे, याचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतंय.
आम्ही अ, नांदेडहून आलेलो आहोत.
अगदी.
अ, अ, शरदचंद्र कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय अ, नायगाव येथून आम्ही इथे आलेलो आहोत. आणि अ, माझं नाव डॉक्टर मारुती शिंदे.
हम्म.
अ, एकंदरीत अ, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी अ, ग्रंथनगरीमध्ये आम्ही आज अ, खूप पुस्तकं खरेदी केलेले आहेत. तसंच अ, तारा भावरकर मॅडम आल्या होत्या, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. एकंदरीत सगळा परिसर आणि मराठी भाषिकांचा उत्साह पाहता हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संमेलन अ, व्यवस्थितरित्या अ, संपन्न होत आहे. आणि आज अ, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या अ, समावेत का कार्यक्रमासमावेत अ, समारोप हो सांगता होणार आहे.
सांगता होणार
तरी या मराठी संमेलनाला दिल्लीत स्थित असणारे मराठी भाषिक अ, खूप उत्साहाने अ, सहभाग घेत आहेत आणि आवडीने बुक स्टॉलला भेट देत आहेत.
येत आहेत, भेटत नक्कीच. एकंदरीतच पाहिलं तर दिल्लीवासियांचे जे मराठी भाषिक आहेत अशांचा प्रतिसाद जास्त आहे. या ठिकाणी आपलं प्रफुल्लता प्रकाशनचे आहेत सर्व अ, कार्यकारी अध्यक्ष. अ, सा काय सांगाल, कशा पद्धतीने सध्या प्रतिसाद सुरू आहे
प्रतिसाद ठीक आहे. मराठीला इतका काय वाचक वर्ग दिसत नाही आहे दिल्लीमध्ये.
दिल्लीमध्ये? पण जे महाराष्ट्राहून आले ते तरी येत आहेत का निदान?
आणि बाकी हो, येत आहेत, पण ते नुसतं बघून जात आहेत, म्हणजे विक्रीला तसा रिस्पॉन्स नाही आहे, पण ठीक आहे, बाकी आनंद आहे, सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे.
बघून जात आहेत. बर, अगदी ठीक आहे. तर <laughs> सगळ्या व्यवस्था व्य- अ, व्यवस्थित आहे. खरं तर हे सरहदच्या वतीने हे सगळं केलं जाते. आपल्यासोबत प्राजक्ता प्रकाशनचे स- पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय सध्या?
अतिशय आनंदाची बाब आहे की मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होतं आहे, ही मराठीसाठी अभिमानाची बाब आहे.
हम्म.
संजय नहार सर आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने अतिशय व्यवस्थित असं नियोजन या संमेलनाचं केलं आहे. ग्रंथदा दालनाचंही नियोजन अतिशय उत्तम केलेलं आहे. ग्रंथदाल ग्रंथ खरेदीसाठी थोडासा प्रतिसाद कमी जरी असला तरी आपला मराठीचा झेंडा दिल्लीत फडकवण्याच्या या हेतून हेतूने भरवलेल्या संमेलनात सहभागी होण्याचा आम्हाला एक आनंदही आहे आणि अभिमानही आहे.
हेतूने
आणि प्रा
आप अ, आपल्या प्रकाशनाच्या अनेक आ- ऐतिहासिक अ, अ, सगळे अ, पुस्तकं दिसत आहेत. एकंदरीत त्याविषयी काय सांगाल? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तसेच अनेक छत्रपती संभाजी महाराजांची पुस्तकं असतील, अनेक काय सांगाल?
आमची प्रकाशन संस्थेला आता पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत.
हम्म.
आमच्या मान्यवर लेखकांमध्ये आमच्या जगन्नाथ कुंटेंची आमची आध्यात्मिक विषयाची नर्मदे हर हर आणि इतर सहा पुस्तकं अतिशय चांगली विक्री त्यांची होत असते. मराठी वाचक त्यांचं स्वागत करतात.
हम्म.
त्याचबरोबर ऐतिहासिक आणि इतिहास संशोधक ज्येष्ठ साहित्यिक संजय सोनवणी यांची पंचवीस पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली आहेत.
हम्म. हम्म.
सध्या त्यांचं मी मृत्युंजय मी संभाजी हे पुस्तक अतिशय वेगाने जात आहे आणि आ
नक्कीच. नक्कीच. छावाच्या पार्श्वभूमीवरती तर अधिक जात असेल.
हो, त्या या अगोदर त्याच्या आम्ही पाच हजार प्रतींची विक्री त्या पुस्तकाची झालेली आहे. मराठी वाचकांनी अतिशय डोक्यावर घेतलेलं पुस्तक आहे आणि संजय सोनवणींच्या इतर सर्वच पुस्तकाला मराठी वाचकांचा अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत असतो.
हम्म. ओके.
दुसरं सांगायचं म्हणजे प्रभाकर ओव्हाळांचं बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही आठ पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत.
हम्म.
ते पुस्तकालाही मराठी वाचक अतिशय चांगला प्रतिसाद देतात. वास्तुविषयक पुस्तकंही आम्ही प्रकाशित केलेली, त्यामध्ये मराठीमध्ये वास्तुशास्त्रावरची दहा पुस्तकं सहस्रबुद्धे नरेंद्र हरी सहस्रबुद्धेंची आहेत.
हम्म.
एक पुस्तक हिंदी आहे, दोन पुस्तकं इंग्रजी आहेत.
हम्म.
अशी अनेक मान्यवरांची पुस्तकं आहेत. साडेचारशेहून अधिक टायटल आमच्या संस्थेचे आहेत आणि एक महाराष्ट्रातली एक नामवंत संस्था म्हणून वाचक आमच्या संस्थेकडे पाहत असतो.
ठीक.
दर्जेदार निर्मिती हे आमच्या संस्थेचं वैशिष्ट्य आहे.
नक्की. अ, खरं तर अ, प्रत्येकजण अ, प्रत्येक प्रकाशक प्रकाशनांची पुस्तकं ही अतिशय दर्जेदार असतात आणि एकंदरीतच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला इतिहासाचार्य विका राजवाडे यांचं संशोधक मंडळाच्या शताब्दीकडे जी वाटचाल सुरू आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी साहित्याची अ, आपल्याला मेजवानी पाहायला मिळते. अनेक ऐतिहासिक पुस्तकं देखील आहेत. अ, सर, काय सांगाल, कशा पद्धतीने अ, बघता या संपूर्ण साहित्य संमेलनाकडे आणि आपण शताब्दी महोत्सवाकडे वळतो आहोत, तर एकूणच दिल्लीमध्ये साहित्य संमेलन भरतंय आणि एकूणच साहित्यांची विक्री कशा पद्धतीने सुरू आहे?
विकास सांगा ना थोडंसं.
नाही, बोला सर.
हां हां, हे राजवाडे मंडळ धुळ्याचं संशोधन मंडळ, त्याच्यात हा स्टॉल आहे. मी श्रीपाद नांदेडकर.
हं.
त्या ठिकाणी अनेक राजवाड्यांचं साहित्य या ठिकाणी आम्ही या विका विक्रीसाठी आणलेलं आहे.
हं, हं.
राजवाड्यांचे बावीस खंड आहे, मराठ्यांच्या इतिहासाची साधने, राजवाड्यांचं समग्र साहित्य आहे. राजवाड्यांच्या अनेक दुर्मिळ पुस्तकांचा आम्ही या ठिकाणी मांडणी केली असून चांगला त्या ठिकाणी रेस्पॉन्स मिळत आहे.
नक्कीच.
आणि मोडीपत्र आमच्याकडे जवळजवळ पाच सहा लाखाचे आहे, त्याचं आम्ही ट्रान्सलेशन पण करत असतो.
नक्कीच सर, धन्यवाद.
कुठली कुठली तुमची?
BAKHARLive म्हणून आपलं माध्यम आहे. नक्कीच. अ, एकूणच आपल्याकडे पॉप्युलर प्रकाशनचे मुंबईची जी प्रकाशन संस्था आहे त्याचे सगळे अ, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे नागरिकांचा?
संमिश्र प्रतिसाद आहे.
हं.
म्हणजे ठीक आहे. आता जे आमचे पुन्हा मुंबईवरनं बाहेरनं जे आलेले आहेत पब्लिक, तेच येत आहेत. लोकल दिल्लीतले फार कमी आहेत लोकल.
बरं. सर, आपल्या या पॉप्युलर प्रकाशनमधले पॉप्युलर काही साहित्य, कादंबरी, कथा?
हो, आहेत ना. आमचं भालचंद्र नेमाड्यांचं कोसला आहे, हिंदू आहे, जे कुलकर्णींची पुस्तकं आहेत, गंगाधर गाडगिळांची आहेत, कवी ग्रेसनचे आहेत, ना धों मानोऱ्यांचे आहेत, कवी सौमित्र आहेत.
हं. हं. हां. अगदी.
प्रफुल्ल शिलेदार आहेत, सदानंद देशमुख आहेत, धनंजय किरांचं हे बाबासाहेब आंबेडकर आहेत असं.
हम्म, हम्म. अच्छा, चालेल, नक्कीच धन्यवाद सर. एकंदरीतच आपण पाहिलं की आता हे दिल्लीतलं साहित्य संमेलन भरतं आहे आणि या ठिकाणी अ, वाचकांचा आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी आपल्यासोबत अ, चपराक प्रकाशन देखील या ठिकाणी अ, दिल्लीमध्ये साहित्य जो संमेलन आहे या ठिकाणी भरलेलं, या ठिकाणी चपराक प्रकाशनचं देखील बुक स्टॉल आपल्याला इथं पाहायला मिळतो आणि एकूणच अ, चपराकचे प्रकाशक आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद सध्या आपल्याला पाहायला मिळतोय?
उत्तम प्रतिसाद आहे. राजधानी दिल्लीमध्ये आलेल्या स सगळ्या साहित्यरसिकांचा आणि दिल्लीकरांचे आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आमच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद दिल्लीमध्ये मिळतोय. माय मराठीचा झेंडा डौलात फडकतोय. वैविध्यपूर्ण विषयावरील अनेक पुस्तके या ठिकाणी उपलब्ध आहेत. चपराक प्रकाशनकडनं तब्बल एकतीस पुस्तकांचं प्रकाशन काल आम्ही साहित्य संमेलनामध्ये केलं आणि सगळ्या पुस्तकांना भरभरून प्रतिसाद मिळतोय.
नक्कीच, धन्यवाद सर.
धन्यवाद.
एकंदरीतच पाहिलं तर चपराकला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी मिळ मिळताना पाहायला मिळतोय. अनेक प्रकाशक आहेत, अनेक प्रकाशनांची या ठिकाणी अ, बुक्सचे स्टॉल लागलेले आहेत. अ, मुंबई पत्रकार म्हणजे मराठी पत्रकार संघ आहे, त्याचे देखील या ठिकाणी अ, सर्व पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय, अ, त्या संदर्भात काय सांगाल?
अ, आमच्याकडे अ, अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
हां.
याचं मुख्य कारण म्हणजे हे फक्त प्रदर्शन आहे, इकडे विक्री नाही.
हां. अच्छा.
अनेक लोक असे अ, आमचे अनेक दिग्गज पत्रकार आहेत, ते त्यांच्या पत्रकारितेच्या धकाधकीच्या जीवनामध्ये व्यस्त राहूनसुद्धा त्यांनी स्वतंत्र विविध आपल्या विषयाचा जो व्यासंग होता तर त्याच्यावरती असंख्य पुस्तकं लिहिली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्याकडे म्हणजे आमची पत्रकारांचीच सगळी पुस्तकं म्हटली तर जवळजवळ दोन ते अडीच हजार पुस्तकं असतील.
अरे बापरे!
तर त्याच्यामधले आपण फक्त प्रत्येकाचं एक एकच पुस्तक घेतलेलं आहे इकडे.
ओके.
आमच्या सगळ्या पत्रकारांचं एक एक पुस्तक घेतलेलं आहे.
हम्म.
आणि याच्यामध्ये आजची नवीन पिढी जी आहे तर त्या पे त्या पिढीपासून आमचे आमचे दिग्गज आहेत यांची, म्हणजे बावडेकर सर असतील, पर्वते सर असतील, द म सुतार असतील, नारायण आठवले असतील, माधव गडकरी असतील, हे सगळे, अशोक पडबिद्री असतील, म्हणजे सगळ्यांची, गोविंद तळवलकर आहेत, तर हे ह्या सगळ्यांची, शिरीषताई पै आहेत, या सगळ्यांची पुस्तकं आपल्याला इकडे बघायला मिळतील.
हम्म. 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 हम्म.
आता ते यातली अनेक पुस्तकं आउट ऑफ प्रिंट पण आहेत, पण लोकं जाऊ लोकांनी मला मुद्दाम सांगितलं की बाबा हे मला कमी, विद्या गोखलेंचं बावनखणी पुस्तक आम्ही आणलेलं आहे नाटकाचं, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला हे म्हणजे हे एका माणसाने त्याच्यामधली जी प्रस्तावना आहे द ग गोडसेंची ती त्याचे स्नॅपशॉट मारून घेतले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला हे पाहिजेच होतं, पण ते कुठल्याही मला लायब्ररीत मिळालं नाही पुस्तक. असं खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आमच्या याला.
नक्की.
आमच्या प मुंबईतील पत्रकारांच्या बरोबरच छायाचित्रकारांनी दोनशे अठ्ठ्याहत्तर चित्र आमच्याकडे सबमिट केली होती.
हम्म, हम्म.
त्याची एक दिनदर्शिका आपण प्रसिद्ध केली. ही दिनदर्शिका आपल्याला पाहता येईल.
हम्म, हम्म.
त्याच्यातले आपण बारा छायाचित्र निवडली त्यातनं आणि त्यांना उचित मानधन देऊन आपण ही दिनदर्शिका केली.
नक्कीच.
त्याच्यानंतर आमचं पत्रकार दर्पणचे पंच्याऐंशी अंक आहेत जवळजवळ, तर त्या अंकांमधनं आपली पत्रकारांचे वेगवेगळे सहकार विषय अंक आहे, बाळासाहेब ठाकरेंचा अंक आहे, पु ल देशपांडे विशेष अंक आहे, प्रसारमाध्यमांसमोर आव्हानांचा अंक आहे,
हम्म, हम्म. हम्म.
आठवणी जुन्या मुंबईच्या, असे वेगवेगळे अंक आहेत.
नक्कीच. सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. अ, साहित्य संमेलन पार पडतंय, मात्र अजूनही कुठला वाद आपल्याला पाहायला मिळाला नाही साहित्यामध्ये. पण साहित्य वर्तुळात म्हटलं की चर्चा होते, टीका होते, टीका टिप्पणी होते. एकंदरीतच यंदाच्या साहित्य संमेलनाविषयी काय वेगळं वाटतंय आपल्याला?
वेगळं असं वाटतं की आपण राजधानीमध्ये आलो आहे, तर राजधानीत आलं वाद वादाचे आम्ही आम आपल्याला अपेक्षा नसते म्हणजे खरं तर, पण वाद हे होत राहतात.
हां. हम्म.
पण आपल्याला आपल्याला ह्या अशा संस्कृतीकडे जायची इच्छा आहे की जिकडे एकमेकांशी सामंजस्याने संवाद कसा वाढवता येईल.
हम्म.
आम्हाला खूप आनंद होतो की दिल्लीमधले सगळे पत्रकार आज आम्हाला येऊन भेटतात, तेव्हा असं वाटतं की आपल्यामध्ये संवाद आपला झाला पाहिजे.
हम्म.
आम्ही आपल्याला पण आमंत्रण देतो की आम्ही मुंबई मराठी पत्रकार संघात या, आमची भव्य वास्तू C S C S T स्थानकासमोर आहे, चार मजल्याची आहे. आपण आपण सगळे संवाद साधूया आणि आपल्याला एक भा भावी भारताला एक चांगल्या प्रकारच्या माध्यमांची क्षमता दाखवून देऊ.
नक्कीच सर, मराठीसाठी चांगले वाद झालेले कधीही चांगले. नक्कीच, धन्यवाद सर. आपण पाहिलं तर अनेक प्रकाशन आहेत या ठिकाणी. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने देखील अनेक जे अ, सर्व ज्येष्ठ पत्रकार आहेत यांनी आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये अ, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जे काही पुस्त पुस्तकं लिहिलेली आहेत या सगळ्या पुस्तकांचा स्टॉल देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अनेक आहेत, म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर संस्कृती प्रकाशनचे देखील अ, स्टॉल या ठिकाणी लावल्याचं पाहायला मिळतंय. अ, या ठिकाणी अ, संस्कृती प्रकाशक आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने सध्या स- अ, साहित्य संमेलनाला प्रतिसाद मिळतोय?
अ, पहिल्या दिवसापासून प्रतिसाद हा चांगला होता, परंतु जसं जसं आता जाण्याची ओढ लागली सर्वांना, त्यामुळं आज त्या मानानं थोडासा प्रतिसाद कमी वाटतो आहे आणि कदाचित थोडा दुपारी चांगला असेल, परंतु पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी मात्र प्रतिसाद चांगला होता. भरपूर लोकांनी व्हिजिट दिलेली आहे. साहित्यप्रेमी असतील म्हणा, प्रकाशक असतील, वाचक असतील आणि मराठीला मराठीवर प्रेम करणारे जे आहेत ते दिल्लीमध्ये इतक्या लांब येऊन या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होत आहेत, हे चित्र आम्ही पाहतो आहोत.
एकंदरीतच अनेक प्रकाशक या ठिकाणी आहेत. आपण सध्या आता सकाळ प्रकाशनच्या अ, बुक स्टॉलवरती आहोत. सकाळ प्रकाशनचे प्रकाशक आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, अ, साहित्य संमेलन दिल्लीत भरत आहे, सकाळ प्रकाशनला हवा तितका प्रतिसाद सध्या इथं मिळताना पाहायला मिळतोय का?
प्रतिसाद तसा भरपूर मिळालेला आहे.
हां.
पहिल्या दिवशी थोडा कमी होता की इवन फर्स्ट डे असल्यामुळे.
हां. अगदी.
सेकंड डे काल जो प्रतिसाद होता ना, खूप छान होता. आणि असं काही हे नाही आहे की प्रतिसाद नाही मिळाला असं नाही आहे की प्रतिसाद छान आहे. किती लोक आणि इथले क्राऊड आणि इथे मराठी वाचक किती आहे, त्याच्यामध्ये किती रसिक आहेत, मराठी लोक किती आणि वाचक किती, त्याच्यामध्ये वाचकांना मग इथे येण्यासाठी वेळ किती, याच्यामध्ये पण तो फरक असतो.
तर हां, त्याच्यामुळे प्रतिसाद चांगला मिळालेला आहे आणि आज सकाळपासून पण आहे, लोक आहेत आणि लोकांनी पुस्तकं घेतली नाही घेतली, त्यांनी बघितलं तरी त्यांचं आमचं समाधान आहे त्याच्यामध्ये की आम्ही ते पुस्तकं लोकांपर्यंत ॲटलिस्ट बघण्यासाठी तरी पोचू. ते घेणं नाही घेणं तो वेगळा विषय. आणि नंतर ते काहींना ऑनलाईन पण सुविधा असतात, ॲमेझॉन वगैरे. आमचं सकाळ पब्लिकेशन्स डॉट कॉम म्हणून आहे, त्याच्या आम्ही ती पण माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यातून आणि काही आमची आमची नवीन एक स्कीम आहे जी एनी वन can publish, म्हणजे लोकं लिहितात पण त्यांना कुठं पब्लिश करावं एक व्यासपीठ मिळत नाही, प्लॅटफॉर्म चांगला, तर तीसुद्धा माहिती दिली.
व्यासपीठ मिळत नाही. हम्म.
त्याच्यातून पण काही आमचे लीड्स जनरेट होतात आणि लोकं ते त्याच्यानी म्हणजे त्यांचा सुखद अनुभव येतो की आम्ही लिहितोय पण आम्हाला त्याच्याबद्दल पब्लिशर करायचं कसं काय, तर त्याची पूर्ण माहिती देऊन त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन आम्ही, आणि त्यांना जर वाटत असेल तर ते पब्लिशसुद्धा करतात.
हम्म. अगदी. हम्म, हम्म. नक्कीच. अ, आपण जर पाहिलं तर सकाळ प्रकाशनच्या वतीने एक चांगली अशी सुविधा अ, सर्वसामान्य जे काही लिहित लिहू इच्छितात मात्र प्रकाशनसाठी अ, ते प्रकाशन होण्यासाठी त्यांना एक व्यासपीठ मिळत नाही, अशांसाठी एक व्यासपीठ देण्याचं काम सकाळ प्रकाशन या ठिकाणी आपल्याला केल्याचं पाहायला मिळतंय. अ, आपण या ठिकाणी पाहिलं तर अनेक प्रकाशक आहे या ठिकाणी. अ, नरसिंहपंत अ, वाङ्मय प्रकाशनचे सर्व मंडळी या ठिकाणी उप अ, उपस्थित आहेत. अ, काय सांगाल, एकूणच कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे? दिल्लीमध्ये आपण सगळेजण आहोत. अ, साहित्याची सगळीकडे मेजवानी सुरू आहे, वेगवेगळे परिसंवाद सगळीकडे होत आहेत, एकंदरीतच काय वातावरण आहे?
अ, नमस्कार. आम्ही बेळगाव येथून नरसिंहपंत वाङ्मय प्रकाशन आणि प्रचार मंडळाचे सर्व सदस्य आहोत. याचा प्रमुख उद्देश असा आहे की जी साहित्य संमेलनं होतात त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानं हे होणारं पहिलंच साहित्य संमेलन आहे आणि त्यामध्ये आमच्या सद्गुरू श्री पंत महाराज बाळेकुंद्री यांचं वाङ्मय याचा स्टॉल इथे आम्हाला लावण्याची संधी आयोजकांच्या मार्फत मिळाली, त्याबद्दल सर्वप्रथम आयोजकांचा धन्यवाद. या साहित्य संमेलनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर साहित्य संमेलनातला रसिक हा मराठी आहे. आपल्या मराठी भाषेचा इतिहास असा आहे की हरियाणामध्ये देखील आपला मराठी समाज आहे. काही रसिक असे देखील येऊन गेले की आम्ही आहोत मूळचे सांगलीचे, आहोत मूळचे साताऱ्याचे, आहोत मूळचे अहिल्यानगरचे, पण आमचं वास्तव्य इकडे आहे. पण त्यांना मराठी भाषेविषयी ओढ देखील लागलेली आहे. तशीच ओढ निर्माण करण्याचं काम हे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून होत असतं. आणि साहित्य संमेलन म्हटलं की ग्रंथसंपदा येणार, कारण सध्याच्या दुनियेत सोशल मीडियाच्या जमान्यात जो माणूस वावरतो त्याला साहित्याकडे वळवण्याचं काम एका अर्थानं ही साहित्य संमेलनं करत असतात. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून आदर. आणि अभिमानाची गोष्ट अशी की या अभिजात मराठी भाषेला दर्जा दिल्यानंतरचं होणारं पहिलेच साहित्य संमेलन हे देशाची राजधानी दिल्लीमध्ये होते. कारण दिल्लीचंही तख्त राखे तो महाराष्ट्र माझा, कारण महाराष्ट्र आधार या भारताचा आहे. कारण मराठी भाषाही अशी आहे की ती सर्व भाषांमध्ये एक अग्रस्थानी असणारी भाषा आहे आणि त्या अग्रस्थानी असणाऱ्या भाषेमध्ये आमच्या सद्गुरू श्री पंत महाराजांचं वाङ्मय, समग्र वाङ्मय आपण इथे बघू शकता की क एक पुस्तक आपल्याला इंग्रजीमध्ये दिसेल. त्याच्यानंतर हे जे संक्षिप्त जीवन परिचय आहे हे हिंदी भाषेमध्ये आहे, हिंदी भाषिकांसाठी आहे. पण बाकी जी उर्वरित तुम्हाला इथे जी पुस्तकं दिसतात ती सर्व मराठी भाषेमध्ये आहे. कारण पंत महाराजांचं जे आयुष्य होतं ते पन्नास वर्षाचं आयुष्य होतं, त्यामध्ये त्यांनी संसारात राहून त्यांचं जे, जे गृहशिक्षणाचं काम होतं, विद्यादानाचं काम होतं ते त्यांनी केलं. पण हे करत असताना त्यांनी मराठी भाषेवर, इंग्रजी भाषेवर, संस्कृत भाषेवर, कन्नड भाषेवर आणि हिंदी भाषेवर प्रभुत्व मिळवलं. आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे की या मराठी साहित्य संमेलनामध्ये हे मराठी वाङ्मय इथे उपलब्ध करून देण्याची, सर्व रसिकांसाठी, साहित्यप्रेमींसाठी उपलब्ध करून देण्याची संधी मिळते. त्याबद्दल सर्वांचा आभार. धन्यवाद.
या साहित्य संमेलनात आपल्यासोबत प्रभाकर निलेगावकर आहेत. सर, काय सांगाल, अ, तुमच्या एकपात्री अभिनयाची सगळीकडे महाराष्ट्रभर चर्चा आहे, कारण की एकपात्री नाटक करणारे आपण एकमेव राहिलेले आहात. तर एकंदरीतच अ, कशा पद्धतीने बघताय, कारण की हे ही एक कला आहे आणि ती कला जोपासण्याचं काम तुम्ही करताय. एकंदरीतच आपल्या या ठिकाणी पुस्तकाचा स्टॉल देखील लागलेला आहे, आपला अनुभव, आपल्या अ, सगळ्या साहित्य देखील या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच काय अनुभव आहे आपला?
मुख्य म्हणजे मी बखरचे प्रथम आभार मानतो. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एकपात्री करणारे आता राहिलेले नाहीत. आपण जे स्टँडिंग कॉमेडी नावाचा जो प्रकार बघत असतो, छोटे छोटे विनोद सांगायचे, मिमिक्री करणे, हसवणे, एक तास सव्वा तास करू शकतात. पण व्यक्तिरे व्यक्तिरेखांकन ज्याला म्हणतात कॅरेक्टरायझेशन, अशी करणारे माणसं राहिले नाहीत. वराडकर हे बावन्न कॅरेक्टर करत होते. मी त्यांचा शिष्य प्रभाकर निलेगावकर, मी अठ्ठेचाळीस व्यक्तिरेखा सादर करतो. अस्सल माणसं इरसाल नमुने नावाचा माझा एकपात्री आहे. त्याचे देशविदेशात प्रयोग झाले, त्याला मला चौदा पुरस्कार मिळाले. त्याच्यात मी अठ्ठेचाळीस व्यक्तिरेखा सादर करतो. पाच वर्षाच्या मुलापासून ते पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना हा आनंद देणारा कार्यक्रम आहे. दुसरा माझा एक पात्री सध्या चालू आहे तो पुलंच्या व्यक्तिवल्ली आणि गणगोत. याचं लेखन पुलंचं आहे, दिग्दर्शन श्रीकांत मोघेंचं आहे आणि सादरकर्ता मी आहे. त्याचे मुख्य म्हणजे हरितात्या, पेस्तनजी, अंतू बर्वा, रावसाहेब हे पुलंनी कॅसेटमधून सांगितल्या, ह्या प्ले नाही केल्या, मी हे प्ले करतो, पुलंचं आहे. तिसरं हसरी संध्याकाळ नावाचा माझा एक नवीन जे एक पत्री आहे, ज्याच्यामुळे हे पन्नास साठ वर्षाचं आयुष्य नंतरचं कसं हसत खेळत घालवायचं, विनोद म्हणजे काय, विनोदाचे प्रकार किती, आनंद म्हणजे काय, वर्गीस कुरियन त्याला काय म्हणतो, तर्कशास्त्रामध्ये फॅलसी नावाचा एक प्रकार आहे, आपण चुकीच्या ग्रहितकापासून चुकीच्या निष्कर्षापर्यंत कर वगैरे वगैरे असे तीन प्रयोग चालू आहेत. मला चौदा पुरस्कार मिळाले, मराठवाडा रत्न पुरस्कार मिळाला, रत्नी रोटरी टू थाउजंड मिळ मिळालं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद साहित्य परिषद उदगीरला माझा मोठा सन्मान झाला, तिथं काव्यवाचन मी केलं. दुसरी गोष्ट म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईचा सर्वोत्कृष्ट एक पात्रीचा पुरस्कार मिळाला, मराठवाडा रत्न पुरस्कार मिळाला. दुसरी गोष्ट, आणि असे चौदा पुरस्कार मिळाले आहेत. आता माझी तीन पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. मी विनोदी लिहितो, मला विनोद दिसतो. हे माझे तीन कार्यक्रम जे चालू आहेत ते विनोदीच आहेत आणि हे मी दोन दोन तास अडीच तास हे स्टेजवर त्या तिकीट विक्रीने करतो, म्हणजे माझे व्यावसायिकदृष्ट्या चालवले आहे.
पहिल्यांदा पुलं त्यांनी हे रंगावकाश निर्माण केला एक पात्रीचा, त्यांनी प्र रंगमंच दिला. त्यानंतर वराडकरांनी, लक्ष्मण देशपांड्यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डला ते घेऊन गेले आणि त्यानंतर आता मी त्यांचा शिष्य मी ह्या सादर करतो आहे.
नक्कीच, धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.
एकंदरीतच आपण पाहिलं तर एकविसाव्या शतकात जिथे स्टँडअप कॉमेडियनचं युग आहे, जिथे तास दोन तास केवळ विनोद केला जातो, हसवलं जातं, मात्र एकच व्यक्ती अनेक पात्र साकारून लोकांचं मनोरंजनाचं काम करतो आणि याच मनोरंजनाचं कुठे समाज प्रबोधन देखील होताना पाहायला मिळतं. असे अ, प्रभाकरजी आपल्यासोबत होते. एकूणच संपूर्ण साहित्य संमेलनामध्ये आपण पाहिलं की पुस्तकांच्या विक्रीसोबतच या ठिकाणी लोकांची मतं देखील जुळत आहेत, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण देखील अ, होते आणि एकूणच साहित्य संमेलन अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पाडताना पाहायला मिळतोय. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.